नमस्कार मैत्रिणींनो, आता उन्हाळा चालू झाला की आपल्याला मार्केटमध्ये कैऱ्या मिळतात आणि लोणचं तर आपण घालतोच, कारण वर्षभरातून एकदाच आपल्याला आंबे मिळतात आणि त्या आंब्याचं आपण लोणचं घालून म्हणजे बनवून ठेवलं की वर्षभर वापरतो. बाकीचं मिरचीचं लोणचं, लिंबूचं लोणचं आपण पाहिजे त्यावेळी बनवू शकतो, पण आंब्याचं तसं नाही. वर्षभरातून एकदाच आंबा येणार आणि त्याचं लोणचं जर बनवलं तर ते वर्षभरासाठी टिकावं. त्यासाठी खूप साऱ्या अशा टिप्स सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आंब्याला ज्यावेळी पाड लागतो त्यावेळेस आपण कैऱ्या तोडून आणून त्याचं लोणचं बनवलं तर ते वर्षभरासाठी टिकतं. बिना पाडाचं जर तुम्ही आंबा आणला आणि त्याचं जर लोणचं घातलं तर ते जास्त दिवस टिकत नाही. लोणचं घालत असताना काही जर थोड्याशा चुका केल्या म्हणजे त्यामध्ये थोडंसं पाण्याचा अंश राहिला किंवा आंबे आपण व्यवस्थित पुसून घेतले नाही तरीही लोणचं खराब होतं. आंब्याचं लोणचं बनवायचं आहे ना तर आपण ज्या कैऱ्या म्हणजे आंबे जे घेणार आहे ते पाडाचे आंबे असावे, म्हणजे पाड लागलेल्या आंब्याचं लोणचं आपण घालायचं आहे. आंबे जर मऊ असतील तरीही लोणचं जास्त दिवस टिकत नाही. आंब्याचं लोणचं घालतो ना ते काय काय वेळेला कसं त्याची जी कोय आहे तीसुद्धा फोडून ना लोणच्यामध्ये घातली जाते. आता शहरी भागामध्ये आंबे फोडून मिळतातच असं नाही आणि जास्त प्रमाणात मी लोणचं घातलेलं नाही, कारण मी आंबे गावाकडून तर घेऊन आली, पण काय झालं ते दोन दिवस मला लोणचं घालायला वेळ भेटला नाही, त्यामुळे आंबे थोडेसे मऊ झाले. म्हणजे थोडंसं पांढरे शुभ्र ज्यावेळी आतून आंबे आपण कट करतो त्यावेळी पांढरे शुभ्र जर असतील तरच लोणचं जास्त दिवसासाठी टिकतं. इथे मी तीनच आंबे घेतलेले आहे, जास्त आंबे घेतलेले नाहीत. बाकीचे आंबे मी पिकण्यासाठी ठेवणार आहे. आंबे आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. का तर कसं होतं की आंबा जर आपण बाहेर ठेवला तर तो पिकतो आणि स ज्यावेळी आंब्याची साल आहे ती मऊ पडली की ते त्यापासून जे आपण लोणचं बनवणार आहे ते जास्त दिवसासाठी टिकत नाही. आता जास्त नाही मला बनवायचं, थोडंच बनवायचं होतं, तीन ते चार आंबे मी घेते आणि त्याचं आपल्याला लोणचं बनवायचं आहे. आता उद्या सकाळी लोणचं बनवायचं असेल तर आंबे स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. पाण्यामध्ये आंबे ठेवल्यामुळे हे बघा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये मी रात्रभर भिजत ठेवले, त्यामुळे काय होतं आंबे पिकत नाहीत, आंबा मऊ पडत नाही, त्यामुळे पाण्यामध्ये आणि हे आपल्याला छान असं पुसून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी छान असं एखाद्या सुती कपड्याने ते पुसून घ्यायचे, म्हणजे पाणी राहणार नाही. आता मी तुम्हाला आंबा थोडासा वरचा भाग कट करून दाखवते. आंबा कट केल्यानंतर आतून थोडासा पिवळा तुम्हाला झालेला दिसत असेल, असा आंबा शक्यतो लोणचं वर्षभर टिकवायचं असेल तर वापरायचा नाही. आता हे लोणचं माझं जास्त दिवस टिकणार नाही, म्हणजे ते संपणारच आहे, म्हणून कमी आंब्याचं मी बनवत आहे. खरं सांगायचं म्हणजे आंबे घेऊन आली, मला दोन दिवस वेळ नाही भेटला, कारण गावाकडून आले की दहा बारा दिवस घरी नसलं की भरपूर कामं असतात आणि त्यात ते मला लोणचं घालायचं राहून गेलं. लोणच्यासाठी आंबे घेताना तुम्ही ना असा आंबा कट केल्यानंतर आतून पांढरा शुभ्र जो आंबा असेल तोच घ्या, शक्यतो थोडा पिवळा झालेला आंबा घेऊ नका.
गावाकडं कसं हे आंबे फोडून घेतात आणि कोळीसकट लोणचं घालतात, छान वर्षभरासाठी टिकतं. काचेची बरणी असो किंवा चिनी मातीची जी बरणी आहे त्यामध्ये भरून ठेवतात आणि वर्षभर ते खाल्लं जातं. कसं होतं की पावसाळा ज्यावेळी चालू होतो त्यावेळी लोणचं छान असं तोपर्यंत मुरतं आणि शेतात काम करणाऱ्यांचं कसं आहे, भाकरीबरोबर खाण्यासाठी असं लोणचं घेऊन जातं, त्यामुळे भरपूर असं बनवून ठेवलं जातं. आंबे आता कट करून घेते, त्याच्या तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या आकारामध्ये त्याच्या फोडी करून घ्या. मी फक्त सालीचा भाग म्हणजे त्याचा जो गर आहे तेवढाच घेणार आहे. आता माझ्याकडं कसं आंबे कट करण्यासाठी काही नव्हतं, त्यामुळे मला ते कोळीसकट कट करता येणार नव्हतं, म्हणून छान असे त्याचे काप करून घेते आणि जेवढा त्याचा गर आहे तेवढाच काढून घेते. आंबे कट करून घेतलेले आहेत आणि हे बघा अशा पद्धतीने त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. मसाला बनवण्यासाठी मेथी, मोहरी, बडीशेप, ओवा आणि काळी मिरी घेतलेली आहे. याचा आपल्याला थोडीशी भरड करून घ्यायची आहे. आता ते थोडेसे भाजले की मसाल्याचा स्वाद लोणच्यामध्ये छान लागतो, त्यामुळे हे थोडेसे भाजून घ्यायचे. जास्त भाजायचे नाही, थोडेसे हलकेसे गरम केले आणि हे एकत्रित आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मोहरी घातली नव्हती कारण मोहरीच्या डाळी करायच्या होत्या, परंतु नंतर मी भरड करण्यासाठीच त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, कारण मी जाडसरच वाटून घेणार होती. आता बाहेरचा मसाला वापरायची गरज नाही, घरीच मसाला बनवून लोणचं बनवा आणि जगात भारी म्हणू शकता किंवा एक नंबर चवीचं असं लोणचं बनतं. एकदा तरी या पद्धतीने बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. मसाला खूप छान होतो आणि लोणच्याला टेस्टही खूप छान येते. चार आंबे घेतलेले, मग साधारणतः अर्धा किलो आंबे असतील. आता मला माहीत नाही वजनी प्रमाण, पण मी तुम्हाला सांगते कमीत कमी ते अर्धा किलो तरी आंबे असतील. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी आपल्याला त्यामध्ये तेल घालायचं आहे. हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. भाजून घेतलेला मसाला तो छान असा भरड होईपर्यंत मिक्सरला फिरवून घेतला. तुम्ही कुटून घेऊ शकता. मी मिक्सरला जाडसरच वाटण करून घेतलं. तेल गरम झालं, त्यामध्ये मसाला घातलेला आहे आणि हे बघा लाल तिखट मला आता यामध्ये घालायचं आहे. इथे तुम्ही गॅस बंद करा कारण तेल गरम झालेलं आहे आणि हा मसाला करपू नये म्हणून गॅस बंद करा, कारण गरम तेलामध्ये छान असं हे छान फ्राय झालेलं आहे. बघा तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. थोडंसं परतून घ्यायचं, गॅस बंदच केलेला आहे आणि थोडंसं तेल थंड होऊ द्यायचं आहे. जास्त गरम तेल या फोडीवरती वतायचं नाही, नाहीतर खराब होतात. काही भागामध्ये म्हणजे गावाकडं ना या आंब्याच्या ज्या फोडी करून घेतलेल्या आहेत एक दिवस उन्हामध्ये सुकवून घेतात, त्यामुळे त्यातील जो ओलसरपणा आहे पूर्णपणे नाहीसा होतो आणि कोरडं असं लोणचं जे आहे तेही पारे पारंपरिक पद्धतीने केलं जातं. आता आपण थोडंच बनवतोय. या जे फोडी आहेत त्या मी काही उन्हामध्ये सुकवलेल्या नाही, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. दोन मोठे चमचे मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे हळद पावडर घातलेले आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ह्या ज्या आंब्याच्या फोडी आहेत त्याला छान असं हळद आणि मीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. मिठामुळे नंतर पाणी सुटतं.
तेल, मीठ, मसाला, हळद याचा छान असं नंतर खार तयार होतो आणि त्या खारामध्ये मुरलेलं लोणचं चवीलाही खूप छान लागतं. गरम केलेलं तेल थंड झालेलं आहे हे बघा, आणि थंड झाल्यानंतर या फोडीमध्ये ओतून घेतलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा रंग किती सुरेख आलेला आहे. सर्व एकत्रित मिक्स करून घेते, म्हणजे या मसाल्यामध्ये जे आपण तेलाचा मसाला आहे त्यामध्ये या फोडी मिक्स करून घेतल्या की सर्व मसा सर्व आंब्याच्या फोडीला मसाला एकत्रित छान असा लागेल. आणि पुन्हा मी साधारणतः दोन ते तीन तासासाठी असंच ठेवलेलं आहे परातीमध्ये आणि नंतर आपल्याला थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तेल थंड झालेलं पण थोडंसं मुरण्यासाठी मी दोन ते तीन तासासाठी एका साईडला ठेवलं, नंतर भरणीत भरून ठेवलेलं आहे. आणि लोणचं ज्यावेळी आपल्याला साठवून ठेवायचं आहे त्यावेळी काचेची किंवा चिनी मातीची बरणी वापरायची. छान असं एकत्रित मिक्स करून घेतलं बघा आणि सर्व फोडी ज्या आहेत त्या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा मसाला सर्व फोडींना छान असा लागलेला आहे. जास्त तेल वापरलेलं नाही त्यामुळे तुम्हाला इथे कोरडेपणा थोडासा दिसत असेल. नंतर पाणी सुटेल आणि छान असं तुम्हाला त्याचा जो खार आहे तो तयार होईल. जास्त तेल वापरलं की त्या लोणच्याला चवही तशी लागत नाही, तेलकटपणा तसाच राहतो, म्हणून मी ते कमी तेलाचा वापर केलेला आहे. परंतु खूप छान असं लोणचं तयार झालेलं आहे बघा. परातीतलं लोणचं एका भांड्यामध्ये काढून ठेवते आणि दोन ते तीन तासानंतर साईडला ठेवून नंतर मी एका बरणीमध्ये भरणार आहे. बघा किती छान असं सुरेख दिसत आहे, चवीलाही खूप छान झालेलं, जगात भारी या पद्धतीने बनवलेलं लोणचं. मी तर म्हणेन तुम्ही पण एकदा या या पद्धतीने एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणीनं छोटंसं भांड्यात मी हे काढून ठेवलेलं आहे आणि नंतर बरणीमध्ये छान असं भरून ठेवणार आहे. घरीच मसाला बनवून बनवलेलं लोणचं चव अप्रतिम आहे बरं का मैत्रिणींनो, एकदा नक्की बनवा. कोणतेही बाहेरचे मसाले न वापरता घरीच मसाला बनवा आणि जबरदस्त चवीला लागणार हे जगात भारी लोणचं. या पद्धतीने तुम्ही लोणचं बनवा, खात्रीने सांगते ते खराब होणार नाही ना त्याला बुरशी लागणार किंवा ते खराब होत नाही, वर्षभर टिकणार म्हणजे संपेपर्यंत टिकणार असं हे लोणचं बनतं. फक्त आंबा घेत असताना तो पिकलेला घेऊ नका. मी आता थोड्या प्रमाणात बनवलं त्यामुळे मी घेतलेला आंबा थोडासा आतून पिवळा झालेला. थोडीशी फोड, कारण लोणचं म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं, तसं मलाही कधी खाईन असं झालेलं. आणि काय सांगायचं, खूप छान अशी चव झालेली त्याचं लोणच्याची चव मात्र अप्रतिम होती बरं का. हे साधारणतः सात ते आठ दिवस लोणचं मुरण्यासाठी वेळ लागतो आणि त्यानंतर त्याचं जो साली आहे त्या मऊ पडतात आणि खूप छान असं त्याची चव लागते. हे बघा थंड झाल्यानंतर मी बरणीमध्ये काढून ठेवलेलं आहे. आंब्याचं लोणचं मी तर बनवलं मैत्रिणींनो, तुम्ही कधी बनवताय तेही मला कमेंट करून नक्की सांगा. घरच्या आंब्याचं गावरान पद्धतीने लोणचं बनवलं बरं का. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत.